नमस्कार मंडळी, तर इथे आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि रात्री जे खेकडे आणले होते ना, तर ते इथे साफ करण्याची काम चालू आहे. तर लवकरच जेवणाची सुरुवात केली होती मी, कारण जेवण आवरून जायचं होतं मसाला गिरणीतून दळून आणण्यासाठी. तर त्याच्यासाठी म्हटलं मग जेवणसुद्धा आवरून घ्यावं.
वरती तिथं काय आहे? मला वाटलं ना अंगण नाही करत.
कोण आला?
तिथे कोण आहे?
नवऱ्यात भरायचे मला.
तर आता आम्ही चाललेलो आहोत गिरणीवरती. जेवण वगैरे सगळं आवरून घेतलं. मग म्हटलं उशीर झाला तरी मग टेन्शन नाही की घरी येऊन परत जेवण वगैरे राहिलं आहे. तर म्हणून मग आम्ही सगळेच निघालो होतो. म्हटलं मुलांनासुद्धा फेरफटका होईल आणि आपण मसालासुद्धा दळून होईल. देवेंद्र, ते काढून टाकायचं ना हे हे व्हाईटवालं.
अकराची गाडी कोकमवाडी आली, कोकमवाडी.
राहू दे ना. घोगरे.
खेड घोगरा. आवर पटपट, चल चल चल.
आम्ही आलेलो तळ्यामध्ये. तर ही आहे ती गिरणी. डीम लाईट असल्यामुळे दळून घेत दिलं नाही आहे, तर ठेवून आलो आहे आम्ही. तर आता आम्ही आता चाललो आहे खेडला. खेडला काजू टाकायचे आहेत. काजूच्या मशीनमधून करून देतात. तर आम्ही इथे आलो तर देवेंद्र मुलांना घेऊन राऊंडला गेला होता. मग म्हटलं नाश्ता वगैरे केला नव्हता आम्ही, फक्त चहा वगैरे घेऊन आलो होतो. म्हटलं एक एक वडापाव घेऊ.
दळते होते का हाताला लागली ती इथं लागली आणि ती बोली नरम झाली, दळणार नाही.
तर इथला हा वडापाव आहे ना, तो खूप छान आहे आणि खूप टेस्टीसुद्धा आहे. तर म्हटलं ह्यांच्याकडून वडापाव घेऊ आणि मग पुढे जाऊया.
नंतर आता गरम करून आणायला लागेल परत. मग त्या मिलिंद भाऊनी दळली मी, नाही तर परत ती एवढी गरम करायला लागेल.
पाचला लालन रहा.
इथे आता आम्ही खेडला आलेलो आहोत आणि हे समोर जे दिसते ना ती काजूची फॅक्टरी आहे, जिथे आपण आपल्याकडे जमा केलेले काजू असतात ते त्यांना नेऊन द्यायचं. मग ते काजू आपल्याला डायरेक्ट बाजारचे काजू भेटतात ना, तसे ते मशीनमधून काजू आपल्याला भाजून देतात. आणि आपण त्यांना सांगायचं की आपल्या चॉईसनुसार पाव किलोचं, अर्धा किलोचं असं पॅकेट रेडी करून द्या आम्हाला. हवावाला.
हे नाही बाबा, ही करली आहे.
हे घे दोनशे. हा, हे दोनशेचे आहेत बघ ना किती आहेत ते. मोठी साईज आहे.
ते दोनशे.
हे आता गावले ते काय करू? हे घे, सगळे घे जा अडीचशेला.
ते तर आहेत मोठे काय सुरमई.
नाही झाले.
तू काय घेऊ? ए काय घेऊ?
हा, ये ना सर.
सुरमईच सुरमई नाही काय हो मोठ्या जरा.
तर आता मच्छी वगैरे घेऊन झाली आणि आता आम्ही निघालेलो आहोत परत तळ्यामध्ये जाण्यासाठी. तर आता लाईट वगैरे आले का ते पण बघणार आणि मसा लाईट आली असेल तर मसालासुद्धा दळून होईल.
हे दूध हवंय ना घ्यायला?
देवा.
इथून गेलो तिथं, तुमच्या घरी इथून गेलो.
कशाला?
अरे तुम्ही तिथं गेलेले ना.
हा, तिकडे गाडी होती ना, त्या गाडीत जाऊन बसले आणि तिकडून इकडे आलंय. मी काशी गेली परत. हा जा तू आतमध्ये ने, असं दाखव, आतमध्ये जाऊन दाखव. हे बाई इथे बोट नाही ठेवायचं, हे बघ बोट येतोय तुला. जा.
का करतो? व्हिडिओ कर. सांगायला आम्ही कुठल्या दळतात ते.
जमा.
आम्ही का दुसऱ्या गावात दळायला आलो बोल.
दुसऱ्या गावात चढायला.
असं दाखवायचं असतं.
तिथं टंकी इकडं इकडं तिकडे टंकी आहे.
हे बघ असं चल. हे बघ,
मस्त मसाला
ही तर मसाला वाटते.
आणि शाय शार्क. ती वाली कोणती आहे? ती वाली.
ती वाली पण मसाल्याची आहे.
काय आहे ते पाच रुपये होते ते
माझ्याकडे पाच रुपये पण नाही.
तीन कंडक्टर होते.
अच्छी.
आता उडणार. देवांग खोकला येईल आता.
तुझी दीदी आहे तिकडे.
पडते ना त्याच्यात, ते बघ पावडर. तर ही तळ्यामधली पिठाची गिरणी आहे. त्याचबरोबर इथे मसाला सुद्धा कांडतात आणि भात सुद्धा कांडतात होतं, कारण भाताचा कोंडा सुद्धा या साईडला पडलेला होता.
पिंपळाचं वाटतं, भात पिंपळाचंच आहे.
हम्म.
हा. आणि सांग तरी काय? आई, हे बघा, माझी येत आहे.
तर हा पूर्ण भात कोंडा पडलाय, इथून पडत असेल.
आमच्या मसाल्याचा ठसका लागतो म्हणून आम्ही बाहेर आलोय आणि पाठी माझ्या बघा
भात कोंडा.
भात कोंडा आहे तो. मी
काय तर उडालं ते बेडचं. मी असं लक्ष होतं ना, आईकडे बघत होती. नाही किती ऍक्शन नाचतंय.
येणारच नाही दळून आता.
तेच म्हटलंय त्यांनी म्हणून दिले मला, तुम्ही सांगत होती.
काय झालं?
हम्म.
काय झालं? झालं
दळण नाही, मसाला आहे तो.
मसाला झालं.
असतात कुणाकडे मग तो आणतो उशिरा, दळून घेतो मग कुठे पण आणतो.
चल त्याला होईल हा.
अरे पडशील बाबा, पाऊस पडलेला आहे.
मसाला नुसता गरम गरम नुसतं तिसराचा वास सुटला.
इकडे दिसते मसाला रे रेडी झालेला आहे आणि दळणसुद्धा आणलं होतं.
अरे आपण परत आलेलो तेव्हा पण दिसलं.
त्याचबरोबर आम्हाला कोंबडी वडे बनवायचे होते, तर वड्यांचं पीठसुद्धा दळून घेतलं आणि वाटेमध्ये परत आमच्या इथे वाडीमध्ये पोचलो होतो, तर तिथून ही करवंद काढली.
टाटा टाटा करतो तो.
टाटा बाय बाय.
काय नाही तुमच्याकडे राहील. आम्हाला टाटा करतो असा.
मी सकाळी साडी नेसली बघायला.
त्याच्या सरकार आहे, त्याच्या सरकार आहे, त्याच्या सरकार आहे.
त्याच्यासारखं नाही.
जाया.
अगं हा देवेंद्र ना लहानपणीचा,
टाटा.
हो.
मग लहानवाला
हो.
तो
शांत देवेंद्र
देवेंद्र,
कसा बघतोय आजीला.
सारखा, देवेंद्र सारखा शांत
तेव्हा
हसला हसला तो.
आहे हा. बाबू,
लहानपणीचा देवेंद्र आहे तो.
बाय बाय.
देवेंद्र सारखा मम्मा टाटा कर.
बाबू आहे बाबू.
बरोबर शांत तोच नाही मस्ती
ते
अरे
कर.
नाही.
हो बाबू मस्ती आहे. हा शांत शांत पाहिजे ना ना सोनू.
जाऊ.
बोलायला लागला तर ऐकायचा नाही,
हा
झोपला होता, आता उठला मगाशी.
थोड्याने वरडल.
हा.
हात कर आता, बघ येतो का तुझ्याकडे.
ये बाबडी.
आता हात कर.
पप्पा पप्पा सोनू पप्पा.
बाबा आता यायचं नाही तो बाय
आडू.
<laughs>
यायचा.
आता नाही यायचं.
नाही, इकडं हसतोय.
ए
ए बा आरव,
अरे
हा बघ, चल. ऐ
टाटा.
त्याला माहिती आता मला ही
आरव
ए
फिरायला.
तो तिकडं हसतो.
चल
हे बघ, बघ.
येणार.
येणार.
हा.
त्याला माहिती गाडीत आहे
येणार ना.
ऐक.
ना.
बाबा अरे बाबा
चला चला. पिक पिक कर, पिक पिक कर बाबा.
गाडी चालवायला शिकला.
थांब थांब, सरळ रस्ते होते जरा.
काय?
हा, पिक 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 पिक.
पिक पिक.
हम्म, करा पिक पिक. हे बघ.
आई, काय झालं आता?
लक्ष नाही त्याचा.
थांब थांब तर सर, त्या रस्ते जाऊ दे सर.
हा आता
हा, चला आलो, चलो. बूम, पिक पिक.
पिक पिक बघ कसं करतो.
पिशवी घे ना. दूध पण हातात एकाने.
हम्म, चलो चलो.
काय? मी पिशवी कोणी काढून दिली?
चलो चलो चलो.
त्यांनी मा-
मी घरी पोचलेलो आहे.
तूच लावला ना लॉक?
मच्छी सपट.
बघू काय मच्छी.
मच्छी.
ये मेरे पास से देखो शक्ति.
आज तुला बोल लवकर या. ए, आज तुला बोल लवकर या.
तू पण नाही बसायची इथे.
अरे
का?
नाही, मी बसायची.
आज तुला बोल लवकर.
तुम्ही दोघं भांडणं करता टीव्ही बघायला, मग तू नाही करत, मग त्याला तो तू.
दा, दा, दा. आ, माझ्या बाजूला.
आणि हे आता मे महिन्यात जो पाऊस चालू होता ना, तर हे पहिल्या वलगणीतले मासे आणले होते त्यांनी, मळ्याचे मासे बोलतात ना, तर ते तर हे जवळजवळ अडीच किलो होते, ते सगळे आम्ही घेतले.
जा मामीला बोलव. बाजूला त्यांनी मगाशी हात वळला ना, त्यांनी काय?
तर ह्या मे महिन्यात आंबे, फणस, काजू, त्याचबरोबर खेकडे, परत वलगणीचे मासे सगळं आम्हाला खायला भेटलं आणि पहिल्यांदाच असं झालं
काय? लगेच रडायला लागला. हो बरं, हो हो.
कानाला हात लावला.
सगळं. आणि इतकं सगळं भेटलं तर देवेंद्र आणि देवांची इतकी मजा झाली आहे, पार त्यांना एकदम आनंद त्यांचा एकदम गगनात मावत नव्हता.
हा, इथं बरा.
आणि मासे भेटले त्याच्यानंतर परत हे लोक ना, ह्यांचा रोजचा दिनक्रम होता हे खेकडे पकडायला जायचा.
ए देवा, कुठे ना तिथला?
तर असा होता हा छोटासा ब्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.